हॅलो मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत, तुम्ही गेस करू शकताय आपण आहोत आज कामाख्या मंदिराकडे जाण्यासाठी. आणि हे आहे मेन गेट कामाख्या देवीचं. किती सुंदर नक्षीकाम आहे घरामध्ये, घराला त्या तुम्ही पाहू शकताय. आता इथून आपण रिक्षा मार्ग मार्गे किंवा अशी शेअरिंग गाड्या करत आपण कामाख्या मंदिराकडे निघणार आहोत. कामाख्या मंदिराकडे जाताना आपल्याला तीन मंदिरं लागतात. तर एक बगलामुखी आणि एक आणि हे आहे भुवनेश्वर मंदिर, अशी दोन मंदिरं आणि एक कामाख्या देवी मंदिर, असं तीन मंदिरं आपल्याला लागतात. तर आता पुन्हा पहिला आलेलो आहोत आपण भुवनेश्वर मंदिराकडे. इकडचा व्ह्यू स्पेशली the बघण्यासारखा आहे म्हणून आपण आवर्जून इकडे आलेलो आहोत. तर आता चला वरती मंदिराकडे. आणि हे आहे मंदिर. मंदिराच्या आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे, पण <clears throat> तुम्हाला मी बाहेरून सर्व मंदिर दाखवण्याचा प्रयत्न असणार आहे. तर हे आहे पुरातन काळातील मंदिर, भुवनेश्वरांचं मंदिर आहे. मंदिराची विशेषता म्हणजे डोकं मातेचं आहे आणि धड देवाचं आहे. अशा प्रकारे इकडची मूर्ती आहे या मंदिरामध्ये. आणि इकडून तुम्ही उमानंद जे आपल्याला कामाख्या देवीचं दर्शन झाल्यावर पाहायला मिळतं तिथे जाणार आहोत. आणि हे पका बघा, इथून नजारा जो आपण नजारा पाहू शकताय, पूर्ण गुवाहाटीचा नजारा इथून तुम्हाला दिसते. हे पहा, हे जे आहे आयलँड, ह्या इथेच उमानंदचं मंदिर आहे. इकडेही आपण जाणार आहोत, पण हे तुम्हाला सर्व मी शॉर्टमध्ये दाखवणार आहे. तर तुम्हाला व्ह्यू बघितला असेल. आता मी समोरून तुम्हाला मंदिर दाखवतो कसं दिसतं ते. आणि इथून असं सरळ गेलं, आता सध्या कन्स्ट्रक्शनचं थोडंसं काम चालू आहे इकडे बाजूला, पण तुम्हाला समोरून मी मंदिर कसं दिसतं हेही दाखवण्याचा प्रयत्न करतो. आतमध्ये कॅमेरा नाही घेऊन जाऊ शकत. बाहेर देखील मातेची मूर्ती आहे, अशी थोडीफार सजावट केलेली आहे. आणि हे जे झाड पाहताय इथे ज्याने कोणी नवस केलेला असेल तिथं तुम्ही फेडू शकताय. इथून सरळ गेलात की तुम्ही मंदिरामध्ये जाऊ शकता आतमध्ये. तर आता आपण पुढे जाऊया कामाख्या देवी मंदिराकडे.
हे असं बाहेरचा नजारा आहे जो कामाख्या देवीला जाण्यासाठी एंट्री.
तर रिक्षा ड्रायव्हरने इकडे सोडलं आपल्याला आणि आता ही अशी चहलपहल आहे इकडे.
इथं बस किंवा रिक्षा किंवा असं थांबतात. बस तर नाहीच आहे तिकडं, गेटपर्यंतच आहेत त्या गाड्या.
आणि इथूनच पुढून सरळ गेलो आपण, बगलामुखी पण केलं, पण मी तिथे शूट नाही केलं कारण की आतमध्ये मोबाईल अलाव नाही आहेत, नव नव्हतं.
पण इथं तुम्ही हे अशा गाड्या येऊन इथं थांबून इथून तुम्ही एंट्री करतात, जायचा मार्ग हे असं.
आणि इथून आता आपण आतमध्ये जाणार कामाख्या देवीचं दर्शन घेण्याकरिता. हे बघा, हे आतमध्ये जाण्यासाठी आहे, इथून आपण वरती जाणार.
मंदिरात आपली एंट्री झालेली आहे. तर आणि हे आहे कामाख्या देवीचं मंदिर, तुम्ही पाहू शकता अप्रतिम असं मंदिर आहे कामाख्या देवी मातेचं. आणि हे मुख्य मंदिर हे आहे. आणि याच्यासाठी लाईन जर तुम्ही पाहायला गेलात तर काही सांगतील पाच तास लागत आहेत, काही सांगतील दोन तास लागतात, काही सांगतील दहा तास लागतात. तर तुम्ही तिथं लाईनचा अंदाज घेऊन तुम्ही तुमचं दर्शनाचं नियोजन करावं. इकडून आता आपण चाललेलो आहे लाईनीसाठी, म्हणजे आपण थोडं ती पर्ची फाडावी लागते पाचशे रुपयाची, त्याला व्ही आय पी इथून दर्शन आपल्याला मिळतं. हे बघा, हे तुम्ही बघताय, इथून आपलं व्ही आय पीमध्ये सोडलं जातं. आणि जर तुम्ही नॉर्मल पर्ची फाडली तर तुम्हाला लाईनला जावं लागतं, तिकडे खूप गर्दी असते. आणि इकडे भटजींशी थोडंसं डील करावं लागतं. आणि पुढे जर तुम्ही पाहिलं तर तिथं बळी घेतलं जातं, ते बळी घेतात तर त्यांचं तिथं बनवलेलं आहे. मित्रांनो, खूप गर्दी असते कामाख्या देवी मंदिराकडे. आणि इकडून विशेषतः म्हणजे आतमध्ये जे पाणी असतं ते तुम्ही घरी घेऊन जा, कुंकू घेऊन जा घरी, तो एक प्रसाद म्हणून घेऊन जा, त्याचं खूप महत्त्व आहे आणि ते नक्की घेऊन जावं. तुमचं दर्शन झाल्यास इकडून खूपच सुंदर आहे, खूप अद्भुत अनुभव आहे आणि नक्की तुम्ही घेऊन जावं. तुम्ही पाहू शकता या व्हिडिओमार्फत किती गर्दी आहे या मंदिरामध्ये, खूपच गर्दी आहे. आणि इथे ना हे बघा, आता इथे इथून दर्शनासाठी लाईन आहे पूर्ण आतमध्ये तुम्ही पाहू शकताय.
पहा, ही सगळी रांग दर्शनासाठी आहे.
हे व्ही आय पी दर्शनासाठी पण एवढी लाईन आहे.
इथे असं दीप प्रज्वलन केलं जातं, ते आतमध्ये नक्की केलं जातं, सगळी सोय केलेली आहे
आणि हे जे आहेत <clears throat> आतमध्ये तुम्हाला दिवे वगैरे न लावण्यास ना लावून देत नाही. मग इकडे तुम्ही मन्नत मागू शकता आणि इथे दिवे लावून तुमची मन्नत मागू शकताय.
जाम भारी केलं सगळं ते. इकडनं बळी दिले जातात ॲक्च्युली मध्ये
अशा प्रकारचं तुम्ही इकडे केल्यानंतर ही जी बाजू आहे ही मंदिराच्या बाजूची उलटी बाजू, इकडे तुम्हाला बसण्यासाठी देखील केलेलं आहे. तुम्ही तिथे शांततेत बसून मंदिराकडे बघून तुम्ही तुमच्या मनोभा मनाला शांत करणं किंवा ज्याचं ज्याचं पद्धत असते ते प्रे करण्याची त्या पद्धतीत तुम्ही करू शकताय.
सगळं. ही अशी इथे छोटी मंदिरं पण आहेत. कामाख्या देवी, कामाख्या देवी आहे ॲक्च्युली. नक्षीकाम तुम्ही बघताय, किती सुंदर असं नक्षीकाम आहे इकडे.
तर असं इथलं वाद्य आहे, हे वाजून झालेलं आहे यांचं. तर प्रत्येकाच्या कला क्षेत्रामध्ये वेगवेगळे असतं ना, ते प्रकारे इकडं पण जरा यांचं वेगळं वाद्य होतं. तुम्ही तर आधी ऐकलंच असेल, छान होतं. तर इकडं ना आता आपलं उमानंद ह्या या आलंय बघा.
तर मित्रांनो, आपला कामाख्या देवीचं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण चाललेलो आहोत उमानंद येथे दर्शन घेण्यासाठी.
तर इकडं असं बोटीतून जावं लागतंय.
अशी मान्यता आहे की कामाख्या देवीचं दर्शन झाल्यानंतर उमानंद यांचं पण दर्शन घेतलं तर तुमचं पूर्ण होतं दर्शन, अशी मान्यता आहे.
शंभर रुपये घेतात एका एका माणसाचे जाणे म्हणजे दोनशे रुपये असं चार्जेस आहे.
आणि इकडे जाण्यासाठी बोटीची सोय केलेली आहे, गव्हर्नमेंटनीच केलेली आहे. तसेच इथं रोपवेची देखील सेवा आहे. बोटीने जर जायचं झालं तर चाळीस रुपये एका साईडने जा ठेवलेलं आहे आणि दुसऱ्या साईडने चाळीस. आणि ही बघा रोपवेची सेवा देखील इथं ठेवलेली आहे. त्याचे काही दर मी तिकडे गेलेलो नाही आहे म्हणून त्याचे सांगता नाही येणार, पण बोटीने पंधरा वीस पंचवीस मिनटं लागतात तिथं पोचायला.
इथे मंदिर आहे, हे मेन मंदिर आहे.
आणि हे अशा प्रकारे मंदिर आहे. इकडं कोणतरी व्ही I P guest देखील आलेले आहेत म्हणून आज गर्दी देखील आहे.
इकडं आपल्याला फोटो नाही काढू शकत आहे.
आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, गर्दी आहे आतमध्ये. आणि इथे पण चढून वरती यावं लागतं थोडंसं, तर त्याच्यामुळं आपण चढून आलो, दर्शन देखील झालं आणि आपण आता निघालेलो आहे परतीच्या प्रवासाकरिता. आणि आपली रात्री फ्लाईट आहे, त्याच्यामुळं आपण लवकरच इथून दर्शन करून खाली निघालेलो आहे.
तर या अशा पायऱ्या तिकडे येतात ना, पायऱ्या.
बोट आपली वाट पाहते, ऑलरेडी आपण त्यांना पैसे पे केलेले आहेत.
आणि हे असं मंदिर आहे इकडे.
आता बोटीत बसून आपण पुन्हा जाणार गुवाहाटीमध्ये आणि मग तिकडून आपली फ्लाईट आहे.
तर आपण पायऱ्यानं उतरतोय आणि परत बोटीत बसून जाणार
अशा प्रकारे आपला प्रवास आहे.
दुसरीकडे. असा आजचा हा परिक्रमा सर्व चालू आहे.
तर आपण परत प्रवासासाठी बोटीत बसलेलो आहोत आणि तुम्हाला हा ब्लॉग नक्की कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. आवडले असेल लाईक करा, नसेल आवडलं तर डिसलाईक करा. तुमची काय माहिती असेल ती माहिती देखील आम्हाला तुमच्या कमेंटमध्ये सांगा. आणि नक्की कामाख्या देवीच्या दर्शनासाठी सर्वांनी या, खूपच अतिशय चांगला अनुभव आहे, तुम्ही दर्शनासाठी या. आणि आता आमचे सर्व दर्शन करून आम्ही आता चाललेलो आहोत. तर आमची थोड्याच वेळात फ्लाईट आहे. तर आता जा चालू झालेला आणि आपला परतीचा प्रवास चालू झालेला आहे. आणि परतीचा प्रवास चालू असताना सुंदर नजारे आपण या मोबाईलमधून टिपलेले आहेत, फ्लाईटमधून खरंच पाहण्यासारखे आहेत. तुम्ही नक्की त्याचा आनंद घ्या. आणि ब्लॉग कसा वाटला हे नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास तर लाईक करा, नसेल आवडलं तर डिसलाईक करा. तुमचं काही सजेशन असेल तर त्यावर आम्हाला सजेशन देखील द्या, जेणेकरून आम्ही पुढे त्याच्यामध्ये सुधारणा करू शकतो. Thank you very much.
आजपर्यंत तुम्ही आम्हाला खूप सपोर्ट केलेला आहे, असाच सपोर्ट तुम्ही करत राहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you very much.